महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगानं पंचवीस ऑगस्टला होणारी राज्य लोकसेवा पूर्व परीक्षा रद्द करण्याला पंधरा दिवस उलटल्यानंतरही एम पी एस सीची नवीन तारीख जाहीर न झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नैराश्याचं वातावरण निर्माण झालंय. पंचवीस ऑगस्टला होणाऱ्या राज्यपूर्व परीक्षेत कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश करण्याची मागणी स्पर्धा परीक्षार्थींनी पुणे या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत केली. यामुळे बावीस ऑगस्टला परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय एम पी एस सीला चौथ्यांदा घ्यावा लागला. यामुळे विद्यार्थ्यांचं नियोजन कोलमडलंय. परीक्षा अशा लांबवत असल्या कारणानं विद्यार्थ्यांना आर्थिक फटक्यासह मानसिक त्रासही सहन करावा लागतोय. वाढत्या वयासोबत उपजीविकेचा प्रश्न आता निर्माण होतोय. यामुळे विद्यार्थ्यांना नैराश्याला सामोरं जावं लागत असून वाढती बेरोजगारी, अनेक दिवसांपासून न होणाऱ्या परीक्षा, विद्यार्थ्यांना यामुळे त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान पंचवीस ऑगस्ट नंतर पंधरा ते वीस दिवस उलटूनही परीक्षा न झाल्यानं अनेक विद्यार्थी हैराण झालेत. यामुळे प्रशासनाने आणि शासनाने विद्यार्थी हिताचा निर्णय घेऊन लवकरात लवकर परीक्षा घ्याव्यात आणि विद्यार्थ्यांचं हित जोपासावं अशी मागणी धुळे युवा सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत करण्यात आली आहे.
लोकसेवा आयोगाकडनं पंचवीस ऑगस्टला होणारी जी एक्झाम होती ती एक्झाम बावीस ऑगस्टला कृषी सहाय्यक पदासाठी वाढीव पदासाठी रद्द करण्यात आली. पुण्याला ते आंदोलन करण्यात आलं होतं विद्यार्थ्यांचं. त्या संदर्भात आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं. बावीस ऑगस्टला रद्द झालेली परीक्षा अजूनपर्यंत एम पी एस सी आयोगाने परीक्षेची नवीन तारीख डिक्लेअर केली नाही. येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्राचं निवडणूक आहे, आचारसंहिता लागेल, पुढील सरकार कोणतं येतं काय येतं, परीक्षा अजून पुढे ढकलली जाईल. ज्या काही वय विद्यार्थ्यांचा वयाचा विषय आहे ते बाद होण्याची शक्यता आहे. वाढत्या वयाबरोबर विद्यार्थ्यांचा उपजीविकेचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. त्याचप्रमाणे हे जे विद्यार्थी आहेत यांचं नैराश्यातून जातं, परिवारात डिस्टर्ब करतं, मानसिक दबावाला ते बळी पडतात. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली आहे की हा जो काही विषय आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एक्झाम लवकरात लवकर ती तारीख डिक्लेअर करावी, जेणेकरून आचारसंहितेचा त्रास या विद्यार्थ्यांच्या परीक्षेला होणार नाही आणि ही परीक्षा लवकरात लवकर घेऊन या विद्यार्थ्यांना न्याय द्यायचा. या विद्यार्थ्यांना जर लवकरात लवकर न्याय देण्यात आला नाही तर युवा सेना युवा सेना स्टाईलने आंदोलन करेल आणि विद्यार्थ्यांसाठी सदैव युवा सेना तत्पर राहील. एवढीच आम्ही येथे बोलून माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान येत्या काही दिवसात महाराष्ट्राची निवडणूक होणार आहे. आचारसंहितेमुळे परीक्षा अजून पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नसल्यानं येणाऱ्या पंधरा दिवसांच्या आत परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम प्रशासनानं करावं आणि या विद्यार्थ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर परीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख तथा विस्तारक कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख मनोज जाधव, गोपी चव्हाण, शुभम मतकर, किशोर साळुंखे, आरिफ पटेल, सोमेश कानकाटे तसेच विद्यार्थी आणि युवा सेनेचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.